ASTHA FOUNDTION संचलित आस्था रोटी बँकेच्या वतीनं महाशिवरात्रीनिमित्त सोलापुरात विविध ठिकाणी फराळाचं वाटप करण्यात आलं.
ASTHA FOUNDTION संचलित आस्था रोटी बँकेच्या वतीनं महाशिवरात्रीनिमित्त सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असलेल्या रुग्णांच्या नातेवाईकांना फराळ आणि फळांचं वाटप करण्यात आलं. तर बाळीवेस येथील हनुमान मंदिराच्या शेजारी महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. यावेळी आस्थाच्या सभासद स्नेहा वनकुद्रे, ज्योत्स्ना सोलापूरकर, अनिता तालिकोटी, स्नेहा मेहता, विनायक विटकर, राजू हौशेट्टी, राजू विजापुरे, अनिल वजीरकर, योगेश कुंदूर, मिथुन शहा, पुष्कर पुकाळे, गणेश कोरे, विपुल कुलकर्णी, सुशांत खंदारे, प्रसाद बद्दुरकर, राजेश वर्धेकर, नागेश मंजिल, दिनेश दांडगे, नितीन भांडेकर यांची उपस्थिती होती. बाळीवेस इथं माजी नगरसेवक विनायक विटकर, आस्था फाउंडेशनचे मार्गदर्शक राजू हौशेट्टी, योगेश कुंदूर, गणेश कोरे, पुष्कर पुकाळे यांच्या हस्ते भगवान शंकराची पूजा करण्यात आली.
आस्था रोटी बँकेच्या वतीनं महाशिवरात्रीनिमित्त गोरगरीब वंचितांना फराळाचं वाटप करण्यात आलेलं आहे. आस्था रोटी बँकेचे अध्यक्ष विजय चिंचूर यांच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे त्यांनी हे कार्यक्रम करतात. त्यांचा हेतू खरोखरच एक चांगला हेतू आहे. जो गोरगरीब वंचित असतात त्यांना फराळीचं खायला मिळत नाही, फराळीचा तर विषयच येत नाही. तरी पण हा मी बघतोय गेल्या बऱ्याच वर्षापासून त्यांनी आम्हाला प्रत्येक कार्यक्रमाला त्यांनी बोलवलं गेलं आहे. या कार्यक्रमात त्यांच्या हस्ते बऱ्याच वंचितांना आज तर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये वाटप करण्यात येत आहे.